नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया gatha navnathanchi. आपण पाहतो मच्छिंद्रनाथ व गोरक्ष दोघेही ईश्वरपिंडाची पूजा करत असतात. प्रथम पाणी घालतात, नंतरून फुले ठेवतात. असे ते नेहमीप्रमाणे पूजा करत असतात. पुढे आपण पाहतो राजा म्हणत असतो, अरे तो साधू आला होता, त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहीत होतं का, असं तो प्रधानाला विचारू लागतो. आणि महाराणीसुद्धा बोलू लागते, प्रधानजी तुम्हाला ह्याच्याबद्दल काय माहीत नव्हतं का? हा साधू आला कुठून आणि कसे काय बरं? प्रधानजी बोलू लागतो, हो मला थोडंफार यांच्याबद्दल माहीत होतं. लोक यांची पूजा करतात आणि आपल्या गावातील काही लोक ह्यांना मानतात, पूजा करतात, असं मला ऐकायला मिळालं आहे. राजा म्हणतो, हे सर्व झालं आणि तू मला आत्ता सांगतोस, आणि याच्या आधी का नाही बरं सांगितलंस तू? आणि गावातले लोक मानत आहेत आणि हे आपल्याला कळालेलंसुद्धा नाही. प्रधानजी म्हणतो, हो आम्हालासुद्धा हे आत्ताच कळत आहे. मी लोकांना विचारलं, विचारपूस केली तर तेव्हा मला समजलं की काही लोक पूजा करतात, त्यांना मानतात. आणि असं ऐकायला मिळालं आहे की नाथपंथामधले एक ज्येष्ठ मच्छिंद्रनाथ आहेत. राजा म्हणू लागतो, मला ते काय माहीत नाही. त्या साधूंना तुम्ही बंदी करून इथं आणायचं आणि काही माझी माणसंसुद्धा घेऊन जावा चालेल, पण त्यांना इथे बंदी करून आणा. प्रधानजी म्हणतो, अहो तसं नको करायला, आधी त्यांच्याबद्दल आपण काहीतरी जाणून घेऊ. ते कोण आहेत, कुठून आलेत, कशासाठी आलेत, हे आपण प्रथम जाणून घेऊ, मग नंतरून आपण त्यांच्यावर काय करायचं ते पाहू. राजा म्हणतो, बरं ठीक आहे, तुला जसं वाटतंय तसं कर, पण लवकरात लवकर कर. पुढे राजा म्हणतो, मग तुम्हाला तेव्हाच ध्यान ठेवायला काय झालं होतं? आणि हा आपल्या गावामध्ये केव्हापासून आलेला आहे? आता सर्व लोक तिकडे जातील म्हणजे लोक त्यांना मानायला लागतील, मग ते आपल्याला मानणार नाहीत. हे असं झालं म्हणजे खूप अवघड व्हायचं, आपली श्रद्धासुद्धा ती काबे करतील, मग तेव्हा काय करायचं आपण? प्रधानजी बोलू लागतो, राजा तुम्ही नका काळजी करू, मी पाहतो काय करायचं ते, ते कोण आहेत ते पाहतो, कुठून आलेत ते पाहतो, त्यांच्याबद्दल थोडेफार काही माहिती मिळते का ते विचारपूस करून तुम्हाला सांगतो. राजा म्हणतो, बरं ठीक आहे, लवकरात लवकर जा आणि ते कोण आहेत मला ते लगेच सांग. पुढे आपण पाहतो भीमा पाटील घरामध्ये येतो. त्याची पत्नी विचारू लागते, कुठे आहे पात्र, कुठे आहे, मला ते पाहायचं आहे आणि लवकर दाखवा, आणलेत की नाही, कुठे ठेवलेत तुम्ही ते? भीमाचा मुलगा बोलू लागतो, कुठले काय आणलेत, ह्यांनी ते पात्र घेतलेच नाहीत आणि ह्यांच्याकडून ते काम झालंच नाही. भीमा म्हणू लागतो, हे सर्व काम ह्याच्यामुळं झालं आहे. ह्यो जाऊन गावात ओकला आणि सर्वांना सांगितलं, मग कशाला काम होतंय? आता नागनाथांनी ते आता लपवून ठेवलं कुठंतरी, आता त्याला समजलं आपण ते चोराला आलो होतो म्हणून.
भीमाची पत्नी म्हणू लागते, मग हे काय अवघडच झालं म्हणायचं. तुमच्याकडून एक काम धड झालेलं नाही. जे काम करायला गेलात ते कामसुद्धा तुम्ही केलेलं नाही. आता तो नागनाथ तुम्हाला काय दाखवणार आहे का? आता आपल्याला जे पात्र बघायला मिळत होतं ते सुद्धा आता बघायला मिळणार नाही. आता मग काय करायचं? तो सर्वांना आता जेवण देतच राहणार. आपलं काम तर मग आता काय होणार नाही. भीमाचा मुलगा म्हणतो, हे सर्व ह्यांच्यामुळं झालं. हे नीट घेतले नाही, ह्यांना चोरी करतासुद्धा आलेले नाही. कसे काय मग करायचं आता? पाटीलची पत्नी म्हणते, मग आता काय करणार आहात तुम्ही? आता कसे चोरणार ते? चोराला गेलेत आणि तुम्ही खाली आत आले. मला वाटलं ते घेऊन येशीला पात्र. भीमा म्हणू लागतो, आता काहीतरी करावं लागल आणि ते पात्र आणावंच लागल. मी गुरुआईंकडे जातो, त्यांच्या आशीर्वादाने काही होतंय का बघतो. पाटीलची पत्नी म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही लवकरात लवकर जा आणि काहीतरी करा. ते पात्र आपल्याला मिळालंच पाहिजे आणि तुम्ही कसेही करून ते चोरी करून आणा, पण आणा. पुढे आपण पाहतो, गुरुआई जादू करत असते व ती जादू नागनाथावरच करत असते व म्हणत असते, मला त्या नागनाथाला व त्यांच्या घरच्यांना सर्वांना संपवायचं आहे व त्यांचा नाश करायचा आहे, असं मला शक्ती दे, असे म्हणून तो पूजा करत असतो. तेवढ्यात तिथे पाटील येतो व तो सांगू लागतो, आता आपण काय करायचं? ते पात्र त्याच्याकडे आहे, तो सर्वांना जेवण देत आहे त्याचे, असे तो गुरुआईला सांगू लागतो. गुरुआई म्हणते, बरं एक काम करा, ते पात्र त्याच्याकडून घेऊन या. पाटील म्हणतो, तो पात्र आपल्याला देईल का? असे कसं काय बरं? गुरुआई म्हणते, अरे देईल म्हणजे चोरून आणायचं. तो असं बोलल्यावरती तुला देणार आहे का? तिथे जावा आणि चोरून या. असे बोलताच पाटील म्हणतो, आता चोरायचं कसं काय बरं? गुरुआई म्हणते, अरे चोरायला काय होतंय, चोरायचं. पाटील म्हणतो, एकदा मी प्रयत्न करून पाहिलं, ते काय झालेलं नाही. गुरुआई म्हणते, तू म्हणजे चोरायला पाहिलं होतंस ते, आणि केव्हा? पाटील म्हणतो, हो मी चोरायचा प्रयत्न केलं, पण ते काय चोरायला झालं नाही. त्या पात्राच्या भोवतीने एक नाग बसला होता व मी जसं घ्यायला जाईन तसं तो मला डसायला बघत होता, म्हणून मी धावून तिथून आलो. ते मला काय जमलं नाही. चोरायचं मी विचारसुद्धा आता करणार नाही. गुरुआई म्हणू लागते, मग कसेही करून आपल्याला ते पात्र घ्यावंच लागल, ते कलश चोरावंच लागल, मगच आपलं काम होईल. पुढे आपण पाहतो, प्रधानजी राजवाड्यामध्ये येतो व तो राजाला सांगू लागतो, राजा, तो जो साधू आहे तो मच्छिंद्रनाथ आहे, नाथपंथामधला ज्येष्ठ, व त्याला त्यांचे गुरु दत्त आहेत व त्यांना महादेवांचा आशीर्वाद आहे. असे बोलताच राजा म्हणू लागतो, मग आता काय करायचं आपण? हा आता किती दिवस इथे राहणार आहे? हा जसे इथं आपल्या गावामध्ये असेल, आपली सत्ता सर्व तो तिकडे घेईल. मग आपण काय करायचं? प्रधानजी सांगू लागतो, आणि त्यांनी एकटेच नाहीत, त्यांच्यासोबत गोरक्ष म्हणून आहेत, असे हे दोघं आहेत इथे आपल्या गावामध्ये आलेले आहेत आणि ते येऊन इथे फार दिवस झाले. गावातले लोक त्यांना वनातच थांबायला सांगितले आहेत व आपल्यापासून दूर राहायला, आपल्याला समजू नये असे त्यांनी केलं आहेत. राजा म्हणू लागतो, इतक्या सर्वांना समजलं पण आपल्याला समजलेलं नाही, हे असे कसे काय बरं? प्रधानजी बोलतो, लोकांनी आपल्याला पर्यंत कळूच दिली नाही ही बातमी आणि लोकांनी आपल्याला सांगितलंच नाही. राजा म्हणतो, बरं ठीक आहे, ती दोघेही कोण आहेत यांची चौकशी करा आणि जाणून घ्या हे कशासाठी इथे आलेत, काय करणार आहेत. इकडे देवादिदेव महादेव बोलू लागतात, नागपंथांना समजणं इतकं सोपं नाही. त्यांचं बाह्य रूप तुम्ही पाहू शकता, पण आतून कोण आहेत हे समजणं फार अवघड आहे. पुढे आपण पाहतो, नागनाथाला आधीच घडलेलं आठवू लागतं. गुरु आईनं त्याला येऊन धमकी दिलेली असती की आता नागनाथ तुला मी सोडणार नाही, इथून पुढे तुझं आणि माझं युद्ध असेल, असं त्याला सर्व आठवू लागतं. गुरु आईनं नागनाथला बोललेलं असतं की तू रातच्याला येऊन मला धमकी देऊन गेलंस, माझा अपमान केलंस, हे असं कोणी माझं पहिल्यांदाच केलं असेल माझ्यासोबत. आता तुला मी सांगत आहे, तुझं आणि माझं युद्ध आजपासून चालू. नागनाथ हे सर्व आठवत बसलेला असतो. पुढे आपण पाहतो, गुरु आईकडे एक जण येतो, म्हणजेच लक्या येतो व तो म्हणू लागतो, मी आलो इथे. गुरुआई म्हणते, आलास का आलास? तिथेच जाऊन पडायचं की विहिरीमध्ये, आणि इतका वेळ कुठे होतास बरं, आणि इतका वेळ का लागला तुला यायला? तो सांगू लागतो, गुरुआई तुम्ही मला इतकं कामं दिलं होतीत, मग ते एकटं मी करायचं कसं, मला वेळ लागला यायला. गुरुआई म्हणते, बरं एक काम कर, कान पकड तुझे आणि उठाबशा काढ. तसे म्हणताच तो माणूस उठाबशा काढायला चालू करतो व पुढे गुरुआई विचारते, बरं मी सांगितलेलं सगळं आणलं आहेस की नाही? तो माणूस म्हणतो, हो हो मी सर्व आणलं आहे. बरं मग मला सांग काय काय आणलं आहेस ते. तो माणूस सर्व सांगू लागतो, जे काही त्याने आणलेला असतो व किती कष्टाने ते आणलेला असतो ते सर्व तो सांगू लागतो. गुरुआई त्याला सांगू लागते, तू इथे नव्हतास, एकट्याने खूप इथे धुमाकूळ केले आहे, मला युद्ध करत आहे, माझ्यासोबत लढणार आहे तो, तो माणूस म्हणतो, तुम्हाला युद्ध करण्यासाठी असे कोण आला आहे बरं इथे? आणि तुमच्या ताकदी एवढा कोण आहे इथे? आहे एक जण, त्याला युद्ध करायला लागल, नाहीतर आपल्याला हे गाव सोडावं लागल. काहीतरी एक आता करावंच लागल आपल्याला. तू लवकर लाकडं घे आणि ते आग पेटव, आपल्याला विधी करायची आहे. इकडे आपण पाहतो मच्छिंद्रनाथ मौनमध्ये बसलेले असतात. गावातले सर्व लोक तिथे येतात व पाहतात व नमस्कार करू लागतात, पाया पडतात. इकडे आपण पाहतो नागनाथ विचार करत बसलेला असतो. त्याला त्यांची आई म्हणते, नागनाथ काय विचार करत आहेस बरं आणि एकटाच बसला आहेस? नागनाथ सांगू लागतो, आई मला सांग, ह्या जगामध्ये आपण चांगलं काम करू लागलं तर काहींना बघवत का नाही बरं? असे का करतात लोक? नागनाथाची आई त्याला सांगू लागते, सर्व लोक एकासारखेच नसतात. काही लोक चांगली करतात, काही लोक कामं वाईट करतात. काहींना चांगलं केलेलं बघवतं आणि काहींना वाईट केलेलं तर त्यांना चांगलं वाटतं. असे वेगवेगळ्या प्रकारचे ह्या जगामध्ये लोक आहेत. आता तूच पहा, गावातल्या सर्व लोकांना तू आपलेसे म्हणतोस, त्यांना जेवण देतोस, हे तू चांगलं काम करत आहेस व ते दुसऱ्यांना नाही बघवणार म्हणून ते तुला त्रास द्यायला बघणार. वाईट लोक जे असतात ते चांगले कामं कोण करतात त्यांना ते अडथळा आणायचा प्रयत्न करत असतात. मग नागनाथ म्हणतो, मला तेच म्हणायचं आहे, मग हे असे का करतात बरं? चांगलं कामं नाही का करत? मग आपण चांगली कामे करणं सोडून द्यायचं का? त्यांची आई म्हणते, नाही नाही, आपण चांगली कामं करायचीच. आणि आपण चांगलं काम करणं का सोडावं बरं? सोडूच नाही. तू एक काम कर, तू त्यांचा विचार करत नको बसूस. तुला जे गुरुजींनी सांगितलं आहे त्याच्याकडे तू ध्यान दे, ते विचार कर, म्हणजे तुला उत्तर मिळतील. नागनाथ म्हणतात, बरं ठीक आहे आई, मी तसेच करेन मग. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.